यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
कोळी खुर्द येथे कार्तिकी एकादशी निमित्त पालखी सोहळा संपन्न. बजरंगबली मंदिर येथून काकडा दररोज सकाळी निघत होता. श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ कोळी खुर्द, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथील कार्तिक समाप्ती दिंडी सोहळा आज दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. दरवर्षीप्रमाणे कोळी खुर्द येथे कार्तिक एकादशी निमित्त पालखी सोहळा साजरा करण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणी दिंडी यात्रा ही कोळी खुर्द येथील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र धार्मिक यात्रा. ही पालखी यात्रा भगवान विठ्ठल भक्तांनी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत केलेली पदयात्रा आहे. कोळीखुर्दकरांसाठी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून महाराष्ट्राच्या संत संस्कृती, भक्ती परंपरा आणि सामाजिक समरसतेचं प्रतीक आहे. ही दिंडी यात्रा दरवर्षी कार्तिक महिन्यातील एकादशीच्या काळात असते. या एकादशीच्या वेळी नका पारडी येथे गावकऱ्यांचा सर्वात मोठा मेळावा भरतो व गावातील अबाल वृद्ध व महिला या सोहळ्यात भाग घेतात. या दिंडीमध्ये सूर्योदयापासून वारकरी हातात भगवे झेंडे घेऊन, गळ्यात तुळशीची माळ घालून ज्ञानोबा तुकाराम आणि हरिनामाचा जयघोष करत, टाळ मृदंगाच्या गजरात आणि भजने गात पायी चालत गाव प्रदक्षिणा करत दिंडी यात्रेचं विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विसर्जन केलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जाऊन दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये हजारो भाविक सहभागी होतात आणि हे कोळीखुर्द गावातील एक महान परंपरा आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.